गांधीनगर येथील एका कारखान्याच्या केमिकल साठ्याला भीषण आग लागली. मोठ्या स्फोटामुळे अक्कलकोट रोड पुरता हादरून गेला होता.
अक्कलकोट रस्त्यावरील गांधीनगर येथील श्री शुभ इंडस्ट्रीजच्या पेट्रोलजन्य पदार्थांच्या केमिकल साठ्याला आग लागून सहा मोठे स्फोट झाल्यानं परिसर हादरून गेला. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मोठं नुकसान झालं आहे. अक्कलकोट रस्ता गांधीनगर भागात राजलक्ष्मी भुतडा, गोकुळ भुतडा, रघुनाथ भुतडा आणि मधुसूदन भुतडा यांचा श्री शुभ इंडस्ट्रीज हा चिकटपट्टी तयार करण्याचा कारखाना आहे. या कारखान्यास काल आग लागली होती. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे अधीक्षक केदार आवटे व त्यांच्या जवानांनी तातडीनं धाव घेतली. सुमारे दहा ते बारा पाण्याचे टँकर मारून आग विझवण्यात आली आहे. आगीचे नेमके कारण समजू शकले नाही. आगीत सुदैवानं कोणतीही जीवित हानी झालेली नाही.